पॉन्झीस्कॅम घोटाळ्यातील 9 पैकी महाराष्ट्रातील एक आरोपी पराग अशोककुमार शाह याला 13 जूनपर्यंत पोलीस कोठडी वाढवण्यात आली असल्याची माहिती हाती आली आहे. यापूर्वी 11 जूनपर्यंत देण्यात आलेली पोलीस कोठडी आज संपुष्टात आल्याने ठाणे आर्थिक गुन्हे शाखेने आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 13 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मार्चमध्ये डिजिटल घोटाळा झाला असल्याची माहिती विधान परिषदेत दिली होती. त्यावेळी पराग अशोककुमार शहाला हा स्वतः फिर्यादी असल्याचे म्हटले होते. त्याचवेळी घोटाळ्याची व्याप्ती मोठी असल्याचा अंदाजही त्यांनी व्यक्त केला होता. ठाणे आर्थिक गुन्हे शाखेने फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी तक्रार दाखल करण्यासाठी पुढे यावे असे आवाहन केले होते. या आवाहनाला गुंतवणूकदारांनी चांगला प्रतिसाद दिला असून अनेक गुंतवणूकदारांनी संपर्क साधला असल्याचे समजते. घोटाळ्यातील व्याप्ती मोठी असल्याचे वृत्त कालच झंझावात न्यूजने दिले होते. ते आज तंतोतंत खरे ठरले. या गुन्ह्याची व्याप्ती मोठी असल्याचा अंदाज पोलिसांनीही व्यक्त केला होता. 2 दिवसापूर्वी पराग शहाला अधिक चौकशीसाठी आणले गेले असावे. पोलिसांना सखोल चौकशी करता यावी म्हणून न्यायालयाने आरोपी शहा याला आणखी 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान अधिक चौकशीसाठी आरोपी शहाला येथे आणले जाईल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. पॉन्झीस्कॅम घोटाळ्यात नारायणगाव तालुक्यातील एकूण 100हून अधिक जण गुंतवणूकदार असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आरोपीला तपासासाठी येथे आणले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.